नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी गणेश तायडे Sahyadri Agro Services या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो. शेतकरी बांधवांनो, आज आपण चर्चा करणार आहे <clears throat> आल्याच्या कंदामध्ये चमक आणि त्याचा टणकपणा वरतून कव्हर चांगलं कशा प्रकारे आलं पाहिजे, त्याचबरोबर इथून पुढे कंदाची जास्ती पटाने दोन पटाने समजा वाढ कशाने झाली पाहिजे याविषयी जे का आज आपण चर्चा करणार आहे. त्याआधी तुम्ही चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर बघा. <clears throat> शेतकरी बांधवांनो, ज्या शेतकऱ्यांचा प्लॉट चांगल्या कंडिशनमध्ये असेल, कुठल्याही प्रकारची सडन लागलेली नसेल आणि त्याचबरोबर ज्या शेतकऱ्यांचा प्लॉट सडन लागलेला होता पण कंदाचं वजन आणि कवर चांगलं बनवायचे म्हणजे कलर वगैरे चांगला आलं पाहिजे, जेणेकरून मार्केटमध्ये त्याला चांगले आपल्याला दर कसे मिळाले पाहिजे, यासाठी जे आहे का आपण प्रामुख्याने जर विचार केला कंदाला वरतून <clears throat> चमक येण्यासाठी, शायनिंग येण्यासाठी कॅल्शियम नायट्रेटचा रोल एकदम चांगल्या प्रकारे राहत असतो. कॅल्शियम नायट्रेट जर आपल्या प्लॉटला आपण दिले तर कॅल्शियम नायट्रेट दिल्यानंतर कंदाचं जे वरचं कवर आहे त्याला शायनिंग चमक येण्यासाठी जे आहे का आपल्याला जास्तीचा फायदा होत असतो आणि त्यातील जे टणकपणा आहे तो येण्यासाठी जे आहे का आपल्याला त्याचा जास्तीचा फायदा होत असतो. जर आपण आपल्या प्लॉटला कॅल्शियम नायट्रेट मार्केटमध्ये मिळत असतं, त्याचबरोबर कॅल्शियम आणि बोरॉन बॉन्डिंगचं एक औषध मिळत असतं, खत मिळत असतं, जसं कॉम्पो कंपनीचं, धनश्री कंपनीचं हायड्रोस्पीड आहे समजा. त्याचबरोबर ऑक्साईड फॉर्ममध्ये पण कॅल्शियम मिळत असतं. ऑक्साईड फॉर्ममध्ये जे कॅल्शियम असतं 40.5%, तर त्याचा जरी आपण वापर केला तर त्याचाही आपल्याला जे आहे का जास्तीचा फायदा होऊ शकतो. आपल्या कंदाचं जे कवर आहे ते चांगलं बनण्यासाठी, त्याला चमक चांगली येण्यासाठी जे आहे का त्याचा आपल्याला फायदा होऊ शकतो. तर त्यामध्ये जर आपण डोसचा जर विचार केला तर 1 एकर क्षेत्रासाठी जर आपण कॅल्शियम नायट्रेट जर घेणार असाल तर कॅल्शियम नायट्रेट आपण 1 एकरसाठी 5 किलोपर्यंत आपण घेऊ शकता. त्यामध्ये चिलेटेड बोरॉन आपण घेऊ शकता. बोरॉनचे फायदे असे आहे की आले पिकामधील मधला जो गर असतो, मधला <clears throat> गर व्यवस्थित भरण्यासाठी बोरॉनचा पण एकदम चांगल्या प्रकारे जे का फायदा होत असतो. तुम्ही बोरॉन जर घ्यायचं ठरलं तर 500 ग्रॅमपासून तर 1 किलोपर्यंत जरी आपण बोरॉन घेतलं तरी काही हरकत नाही आहे. त्याचबरोबर जर कॅल्शियम नायट्रेट अवेलेबल नसेल आणि ऑक्साईड कॅल्शियम जर असेल समजा, तर ऑक्साईड कॅल्शियम 1 एकर क्षेत्रासाठी आपण 2 किलोपर्यंत आपण घेऊ शकतो. त्यामध्ये बोरॉनही घेऊ शकतो आपण 500 ग्रॅम ते 1 किलोपर्यंत. हे औषधी ज्या सांगितले यांचा जरी आपण वापर केला तर येणाऱ्या 15 ते 20 दिवसामध्ये जर आपण आता जर त्याचं फर्टिगेशन केलं तर 15 ते 20 दिवसामध्ये जे आहे का चांगल्या प्रकारे आपल्या कंदाला चमक आणि शायनिंग येण्यासाठी जे आहे का आपल्याला त्याचा फायदा होऊ शकतो.
त्याचबरोबर शेतकरी बांधवांनो, आपल्याला जर समजा ज्या शेतकऱ्यांचा प्लॉट सडन लागलेला होता पण कंदाची शायनिंग चमक वाढवायची असेल आणि कंदाचं वजन जर वाढवायचं असेल आपल्याला, तर कंदाचं वजन वाढवण्यासाठी जे आहे का आपल्याला <clears throat> जे प्रोटीन्स व्हिटॅमिन्स जे असतात समजा त्यांचाही आपल्याला जे आहे का वापर करायचा आहे. थोडक्यामध्ये जर आपण विचार केला तर शेड्यूलमध्ये जर आपण विचार केला तर आपण <clears throat> 48-47 हे आपण 5 किलोपर्यंत घ्यायचं आहे. यामध्ये कुठल्याही चांगल्या कंपनीचे ॲमिनो ॲसिड, स्ट्रॉंगमधलं ॲमिनो ॲसिड आपल्याला जे आहे का 1 ते 2 लिटरपर्यंत आपल्याला ते घ्यायचे आहे. ह्यो डोस झाल्यानंतर एक 4 ते 5 दिवसानंतर आपल्याला पोटॅशियम सोनाईट आपल्याला 1 एकर क्षेत्रासाठी 4 ते 5 किलोपर्यंत आपल्याला ते द्यायचे आहे. हे देत असताना आपल्या प्लॉटची <clears throat> पाला जास्तीत जास्त दिवसापर्यंत कसा टिकवेल जास्त यासाठी जे आहे का आपल्याला कुठल्याही चांगल्या कंपनीचे एन्झाईम्स घ्यायचे आहे, जसं बायोझाईम वगैरे जे असतं समजा, तर ते आपल्याला 1 ते 2 लिटरपर्यंत घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला पोटॅशियम सायनाईड घ्यायचे आहे. आपण हे जरी 2 डोस घेतले समजा आणि तिसऱ्या डोसला आपण 42-47 1 एकर क्षेत्रासाठी 2.5 किलोपर्यंत आपल्याला ते घ्यायचे आहे आणि त्यामध्ये N21 आपल्याला 3 किलोपर्यंत आपल्याला ते घ्यायचे आहे. 42-47 हे कंदाचं वजन, कंदाची साईज वाढवण्यासाठी आपल्याला ते मदत करणार आहे. त्याचबरोबर जे आपण N21 घेणार आहोत तर N21 घेतल्यानंतर आपल्या जो पाला आहे समजा अद्रक पिकाचा, तर तो पाला जास्तीचा टिकून राहण्यासाठी जे आहे का आपल्याला त्याचा फायदा होणार आहे. जर आपल्याकडे N21 जरी अवेलेबल नसेल तर युरिया आपण घेऊ शकता. युरियाचं प्रमाण आहे 1 एकर क्षेत्रासाठी आपण 5 किलोपर्यंत जर घेतलं आपण तरी आपल्याला त्याचं जे आहे का चांगल्या प्रकारे जे आहे का त्याचा फायदा होणार आहे. शेतकरी बांधवांनो, हे जे शेड्यूल सांगितले मी तुम्हाला, हे जे औषधी सांगितले यांनी आपल्या कंदाचा कलर, कंदाचं साईज, त्याचबरोबर कंदाचं वजन वाढवण्यासाठी जे आहे का आपल्याला याचा जास्तीचा फायदा होणार आहे. त्याचबरोबर जास्तीत जास्त दिवसापर्यंत पाला टिकून राहण्यासाठी पण आपल्याला त्याचा फायदा होणार आहे. शेतकरी बांधवांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक जरूर करा. चॅनलला जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जर तुम्हाला काही अडचणी जाणवत असेल तर आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करू शकता, जेणेकरून त्या अडचणीवरती आपण मात करून जो आलेला प्रॉब्लेम आहे तर तो सॉल्व्ह करण्याचं जे आहे का आपण प्रयत्न करत राहू. व्हिडिओ जर आवडला असेल तर धन्यवाद.